मैत्रिणींनो, रंजना किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज आपण मिसळ करणार आहोत, ती पण कोल्हापुरी मिसळ करणार आहोत, मस्त झणझणीत अशी आणि वेगळ्या पद्धतीमध्ये. पहा आपण कशी करणार आहे ती. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला मेन मटकी, एक अद्रकचा तुकडा, 2 ह्या अशा लसूण कांड्या घेतल्यात, एक खोबरं आहे आणि 2 कांदे असे घेतलेले आहे. मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे पातेल्यामध्ये आणि हे आमटी म्हणजे कट करायचा आहे याचा मसाला करून. कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्यावर, ते पण गॅसवर भाजायचं आहे. असे मी जाळी ठेवले, त्याच्या मी कांद्याची सालं काढून घेतलेत आणि हे असे गॅसवर आपल्याला असा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे, काळा होस तोपर्यंत. मग आपला ते कट चांगला होईल मिसळीचा. हे असं सगळं भाजून घेते आणि आपल्याला खोबरंही तसंच भाजून घ्यायचं आहे. भाजून झालेलं आहे बघा, मस्त खरपूस भाजलेला आहे. आता आपण खोबरंसुद्धा भाजून घेऊ त्याच्यावरती. हे असं ठेवू जाळी परत आणि त्याच्यावर खोबरंसुद्धा भाजून घेऊ आपण. चांगलं भाजलं जाईल खोबरं. पहा, असं पकडायचं आणि मस्तपैकी सुरी लावून हे सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गावाला चुलीवरती भाजतात ना, मस्त त्या निखाऱ्यामध्ये हे खोबरं आणि कांदा मस्त भाजून होतो. पण आता आपण हे गॅसवर भाजून घ्यायचं आहे छानपैकी. पहा, मस्त भाजून झालेलं आहे. आपण ठेवलं आहे गॅसवर. मी थोडं जिरं टाकून घेते याच्यामध्ये. पहा, जिरं चांगलं हे झालेलं आहे. आता ही मटकी शिजायला टाकायची आपल्याला. सगळी मटकी घालून घेतलेली आहे त्याच्यात मी आणि चांगली घोळून अशी सगळी घोळून मस्तपैकी शिजून घ्यायची आपल्याला. मटकीमध्ये थोडं मीठ घालून घेऊया आपण. मटकी शिजायला चांगलं मीठ घालून घेऊ, थोडी हळदही घालून घेऊ.
आणि चांगली हलवून असं मस्त हलवून छानपैकी आपण त्याच्यात पाणी ओतून घेऊ. पहा, पाणी भरपूर ओतायचं आहे आपल्याला, त्याचा कट करायचा आहे, त्याच्यामुळे पाणी भरपूर ओतायचं आहे शिजायला. आणि आता आपण मटकी शिजवून घेऊ. पहा, एवढं पाणी ओतलेलं आहे. आता चांगली शिजवून घे होस तोपर्यंत. पहा, कांदा, खोबरं आणि लसूण आणि अद्रक हे सगळं, कांदा आणि खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. आता मी हे सगळं वाटण करून घेणार आहे कटासाठी मिसळीच्या. आपली मटकी रेडी आहे शिजून. पहा, आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला कटामध्ये टाकायचे आहे मटकीचं. पहा, मी गाळून घेते याच्यामध्ये हे सगळं असं मटकी गाळून घेते छानपैकी मस्त. पहा, हा कट आपला निघालेला आहे मटकीचा, तो आपल्याला कटामध्ये वापरायचा आहे मसाला घालून. पातेलं ठेवलेलं आहे, आपल्याला कट करून घ्यायचं आहे. पहा, मी 2 मोठे चमचे टाकलेले आहे तेल आणि आता थोडी जिरी मोहरी टाकते त्याच्यामध्ये आणि मस्त कढीपत्ताही टाकते. खूप छान फोडणी बसणार आहे आपल्या कटाला. पहा, लसूणही टाकलाय ठेचून थोडासा असं सगळं. आणि थोडा लसूण लाल झाला का आपण हे मसाले आहेत, गरम मसाला, लाल हे काश्मीरी मसाला आणि कांदा लसूण मसाला, कोल्हापुरी मसाला, घरगुती मसाला आणि हळद आणि हिंग आणि मीठ हे सगळे आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचे चांगलं. त्याच्यामुळे आपल्या याला चांगला कलर येणार आहे. पहा, मस्त चांगला झालेला आहे. आणि ह्याच्यात आपण हा वाटण केलेला मसाला घालून घ्यायचा आहे आणि चांगलं तेल सुटेस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतून झालेला आहे. पहा, चांगली उकळी आलेली आहे. मी याच्यामध्ये हा कट ओतून घेते मटकीचा, पाणी होतं ते. पहा, मस्त आता त्याला उकळी येईल.
चांगली उकळी येऊन द्यायची मस्तपैकी. कसा कलर आलेला आहे पहा आपल्या कटाला, मस्त लाल झणझणीत आणि कोल्हापुरी दिसतोय का नाही पहा तुम्ही. आता चांगले कड आला का, कडाला कड आला का चांगला मस्तपैकी आपण थोडंसं मीठ घालून घेऊ, कारण मीठ घातलेलं आहे मी, पण अजून थोडं लागणार आहे चवीनुसार. पाहू शकता तुम्ही कट काय सुंदर झालेला आहे आणि किती छान दिसतोय पहा तुम्ही. एकदम कलर तर बघा कसा झणझणीत आलेला आहे. आता छानपैकी मी आता उकळी काढून घेते याला. मस्त होणार आहे आपला कट हा. मस्त उकळी काढते आता. ठेवलेली आहे ते आपल्याला मटकी फ्राय करून घ्यायची आहे. ही कोल्हापुरी मिसळ आहे म्हणून हे थोडंसं वेगळं असतंय. आता आपण हे घालून घेतलेली आहे जिरी मोहरी आणि कढीपत्ताही घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यावरती आपल्याला ही मटकी घालून घ्यायची आहे. पहा सगळी मटकी घालून घेते याच्यावरती मी. आणि त्याच्यात हळद आणि ते टाकलेलंच आहे, त्याच्यामुळे चव तर आहेच त्याला. हळद आणि मीठ आधी मी उकडून घ्यायला मटकी घातलं होतं, म्हणून किती सुंदर दिसते पिवळी पण एकदम. आणि वरूनही आपण थोडीशी घालूया. पहा असं घालून घ्यायचे आपल्याला. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगली परतून घ्यायचं आहे हिला आपल्याला. पहा चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मस्त परतून घेऊ आणि वरून कोथिंबीर घालून घेऊ आपण. मस्त हिरवीगार काश्मीरी लाल टाकते, तिखट नाही होणार त्याने, पण कलर थोडासा मटकीचा बदलेल असा आपल्याला छान वाटेल असा कलर. पहा तुम्ही, थोडीशी काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कलर खूप सुंदर येणार आहे. आणि आता आपली मटकी छान झालेली आहे परतून, त्याच्यावरती मी थोडं असं कोथिंबीर टाकत आहे. किती सुंदर दिसते पहा, छान होणार आहे आपली मिसळ कोल्हापुरी झणझणीत अशी. आपली मटकी झालेली आहे. पहा मी आता थोडंसं त्याच्यावर लिंबू पिळून घेते. लिंबाने चांगली चव येणार आहे मटकीला. आणि मटकी अशी फ्राय चांगली करून झालेली आहे. पहा किती सुंदर दिसते ती मटकी.
आता आपण गॅस बंद करू. कढई तापत ठेवलेली आहे. आपल्याला आता बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी टाकलेलं आहे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले, जिरी मोहरी टाकले आणि लसूण टाकले ठेचून आणि हिरवी मिरची टाकले, कढीपत्ता टाकते आहे. सगळं असं फोडणी चांगली खमंग करून घ्यायची आहे. आणि कोल्हापूरच्या मिसळमध्ये हीच खासियत आहे, हिंग टाकलंय का बटाट्याची भाजी असते त्याच्यामध्ये, ही कोल्हापूरच्या मिसळची खासियत आहे. पहा कांदा बी कापून घेतलेला, तो मी एक कांदा आहे तो कापून घेतलाय, छान बारीक केलेला आहे. जास्त काही नसतं याच्यामध्ये, फक्त कांदा, लसूण आणि मिरची, कढीपत्ता हे असं सगळं फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं हलवून. कांदा चांगला परतून झालेला आहे. त्याच्यात आता मी हळद घालते आहे, थोडासा कलर येईल आपल्याला बटाट्याच्या भाजीला. आणि मी मीठसुद्धा घालून घेते पहा चवीनुसार असं. आणि हलवून मस्तपैकी बटाटा मी बघा शिजवून वाफवून घेतलेले आहे. 4 बटाटे मोठे आहेत असे, आणि वाफवून साल काढून त्याची मी कटिंग करून घेतलेले आहे, असे काप करून घेतलेले आहेत आणि त्याची आपण भाजी करतोय. आणि कोल्हापुरी मिसळ म्हटल्यावरती बटाट्याची भाजी ही त्याच्यामध्ये येतेच. ही अशी भाजी छान परतून घेऊ आपण. मस्त होणार आहे आपली मिसळ कोल्हापुरी. कोल्हापूर म्हटल्यावर झणझणीत मिसळ ही आपल्या डोळ्यापुढे येते. पहा मस्त होणार आहे. आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता कोथिंबीर टाकते वरून आणि गॅस बंद करते. पहा आता आपण मिसळ वाढून घेऊया. कोल्हापुरी मिसळसाठी हा कटाची आमटी केलेली आहे. किती सुंदर आणि कलरबाज दिसते, झणझणीत झाल्यासारखी वाटते. आणि ही आहे मटकीची उसळ केलेली आहे, मस्त फ्राय करून घेतलेली आहे. आणि हा आहे बटाटा. बटाटा पण कोल्हापुरी मिसळमध्ये असतो. पहा अशी करून घेतलेली आहे सगळं हे कोल्हापुरी मिसळसाठी. आपण आता वाढून घेऊ. आता मी वाढून घेते हे मिसळ. पहा पहिली आपल्याला बटाट्याची भाजी टाकायची त्याच्यामध्ये, असं सगळं घालून घ्यायचं पहिलं बटाट्याची भाजी. आणि मग त्याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे थोडंसं फरसाण टाकायचं हे असं थोडंसं त्याच्यावरती. पहा फरसाण घालून घेतले आणि त्याच्यावरती आपल्याला घालायचे आहे आता मटकी. ही अशी मटकी घालून घ्यायची.
पहा काय सुंदर दिसतंय ते. परत थोडंसं आपल्याला फरसाण घालून घ्यायचं आहे त्याच्यावरती. अशी ही वाढायची पद्धत आहे कोल्हापूरच्या मिसळीची. आणि त्याच्यावरती थोडं आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर थोडी आपल्याला कोथिंबीरही घालायची आहे. पहा किती सुंदर दिसते कोल्हापूरची मिसळ. आणि त्याच्यावरती आता आपल्याला कट घालून घ्यायचं आहे. अशी ही मिसळ खाण्याची पद्धत आहे. पहा कट आहे आपला मस्त असा वाढून घेते मी ह्याच्यावरती. तुम्हाला जसं हवा तसा कट हा घालून घ्यायचा आहे. अशी वाढण्याची पद्धत आहे कोल्हापूरच्या मिसळची. पहा किती झणझणीत आणि मस्त झालेली आहे आपली कोल्हापूरची मिसळ. अशी वाढून घ्या आणि एन्जॉय करा कोल्हापुरी मिसळ. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला आवडली तर करून बघा अशी कोल्हापुरी मिसळ. पहा सगळं वाढून झालेलं आहे. ही बटाट्याची भाजी आहे, हे फरसाण आहे, हा कट आहे मिसळीचा आणि ही उसळ आहे मटकीची आणि हे आपण वाढून घेतलेली मिसळ आणि कांदा आणि लिंबू. पहा एन्जॉय करा अशी मिसळ तुम्ही पण. पहा मैत्रिणींनो, आपली मिसळ कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे वाढून. मस्त दिसते बघा, किती मस्त कलर आलेला आहे कटाला आणि छानच लागणार आहे खायला, झणझणीत आणि चमचमीत. पहा अशी तुम्ही पण करून आणि रंजना किचन्सला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. बाय.